महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 साली अंमलात आणला गेलेला आहे. या कायद्याची वाहवा सगळ्या देशभर करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारने केलेला आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र हा कायदा मागील 10 वर्षापासून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळास लागू होत असूनही लागू केलेला नव्हता, कारण त्यांना मुक्तीमध्ये अर्जच मंजूर करायचे नव्हते. हा जो कायदा आहे त्या कायद्याचा अर्थ असा आहे की शासनाकडून ज्या सुविधा <clears throat> सर्वसामान्य जनतेला दिली जातात त्या सुविधा विशिष्ट वेळेमध्ये होणं गरजेचं असतं आणि ती वेळ ठरवून देऊन त्या वेळेत जर ते काम झालं नाही तर न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधी कडक ताशेरे मारण्यापासून कारवाई सुरुवात होऊ शकते. <clears throat> याबद्दल आम्ही मागणी केली, आम्ही अर्ज नेऊन दिलेला होता. उस्मानभाई शेख आणि मी स्वतः गेलेलो होतो. हे जे काही महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाचं कार्यालय आयुक्तांचं, तिथे गेलेलो होतो. त्यांनी सांगितलं या कायद्यामध्ये अजूनही या सेवा आलेल्या नाहीत आणि मग तिथून ती प्रक्रिया सुरू झाली. 2023मध्ये महाराष्ट्र सरकारने या मंडळाला आदेश केला की तुम्ही यातल्या सेवा ज्या आहेत त्या या कायद्याअंतर्गत येण्यासाठी अहवाल द्या, निर्णय करा. परंतु हे मंडळ एवढं कारस्थानी आहे की त्यांना जो विलंब होतो या योजनांच्या मधला तो तसाच चालू ठेवायचा होता. हे आश्चर्य म्हणजे सध्या 60 लाख कामगारांची अधिकृत नोंदणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांचे 20 लाखापेक्षा अर्ज प्रलंबित आहेत. काय अर्ज मंजूर केले जात नाहीत, वर्षानुवर्षे हे अर्ज मंजूर केले जात नाहीत. आणि हे अर्ज मंजूर करण्यासाठी जे ऑनलाईन कंपन्या आहेत काम करणाऱ्या त्यांना वर्षाला 500 कोटीपेक्षा जास्त रक्कम दिली जाते आणि एवढी रक्कम घेऊन सुद्धा हे यांचा सगळ्या ऑनलाईन कामाच्या पद्धतीचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. आणि असं असल्याने या मंडळाने शेवटी झक मारत 23 मार्च 2025ला निर्णय केला की यातल्या 23 योजना ज्या आहेत त्या आम्ही या कायद्याअंतर्गत आणू शकतो. त्याच्यात सुद्धा त्यांनी चालूगिरी केली. शासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं हा कायदा लागू करणार आहे की तुम्ही एक महिन्यात सगळे अर्ज मंजूर केले पाहिजेत, तर यांनी ते 90 दिवसाचं करून टाकलं आणि वेगळे वेगळे अर्ज जे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. त्यामध्ये मंडळाने असा ठराव केलेला आहे की मयत प्रकरण असेल, अंत्यविधीची रक्कम 7 दिवसात द्यावी, 7 दिवसाच्या आत द्यावी. 24,000 रुपये 2,000 रुपये वर्षाला 24,000 धरल्यास महिन्याला 2,000 रुपये जे आहेत ते एक महिन्याच्या आत द्यावेत अर्ज केल्यानंतर. 2 लाखाची रक्कम ज्यांना द्यावी लागते त्यांना एका महिन्यात द्यावी. नवीन आणि नूतनीकरण करण्याचा जो भाग आहे तो 60 दिवसात करावा असं नमूद आहे. आणि इतर सर्व जे लाभ आहेत इतर योजनांचे <clears throat> ते किमान 90 दिवसामध्ये मंजूर करावे. आता हे असा शासकीय आदेश निघालेला आहे. तुम्ही ह्या MBOCWच्या वेबसाईटवर जाऊन बघा, शासन निर्णय त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये 9 जुलै 2025चा जो GR आहे तो तुम्हाला वाचायला मिळेल. आणि त्या GRमध्ये नमूद केलेलं आहे की 9 जुलै 2025 पासून 3 महिन्याच्या आत या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. <clears throat> कायद्यासाठी काय करायचं? तुम्ही सगळ्या सरकारी ऑफिसमध्ये फलक लावले पाहिजेत. तुम्ही किती दिवसामध्ये कुठले कुठले अर्ज मंजूर करणार आहात ते कळवलं पाहिजे. तुम्ही 60 दिवसात तुम्हाला जर एखादं काम झालं नाही तर त्याच्याबद्दल नागरिकांनी, बांधकाम कामगारांनी अपील करण्याच्या अर्जाची पूर्तता तुम्ही केली पाहिजे, त्याचे नमुने प्रसिद्ध केले पाहिजेत. त्याने अजून काहीही केलेलं नाही. आता 9 दिवस राहिलेले आहेत, ते 9 दिवसाच्या आत त्यांना हे सगळं अंमलात आणायचं आहे, परंतु आत्तापर्यंत काही झालेलं नाही. आम्ही 2 दिवसापूर्वी याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव यांना निवेदनं पाठवलेली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आमच्या <clears throat> निवेदनाची दखल घेऊन ते कामगार विभागाकडे पाठवून दिलेले आहे उचित कारवाई करण्यासाठी. तरी काही केलेलं नाही आणि त्यांनी आम्हाला काही कळवलेलं नाही. ही अवस्था आहे. आणि असं असल्यामुळे हे याच्या मागचं जे कारस्थान आहे, याच्यापूर्वी मी बऱ्याच वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांना 4 कंत्राटदारांची भरती करायची आहे, त्यांचं पोट फाटेपर्यंत त्यांना पैसे द्यायचे आहेत, करोडो रुपये द्यायचे आहेत.
अहो, किती सांगावं?
आणि त्याच्यासाठी ते मेलेल्या माणसाला अंत्यविधीची रक्कम सुद्धा द्यायची त्यांची इच्छा नाही. सरळ त्यांनी वरून आदेश दिलेले आहेत की सगळी कामं बंद ठेवा आणि नुसता भांडी वाटायचं काम करा. ती भांडी सगळी मिळत नाहीत, निकृष्ट दर्जाची आहेत, लात मारली तर चेपली जातात, काय पत्ता लागत नाही. आता तर त्यांनी पेटी बंद करून 12च वस्तू आणलेल्या आहेत आणि हे मात्र त्यांना करायला सगळी यंत्रणा चालते, परंतु अंत्यविधीची रक्कम देण्याची तयारी नाही. आणि आता सुद्धा याच्याबद्दल त्यांनी काही तयारी केलेली नाही. त्यासाठी महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी जागं व्हायला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. व्हॉट्सअपवर नुसता रडत बसण्यात काय अर्थ नाही आणि कृती केल्याशिवाय काही उपयोग होणार नाही. सगळ्या समाजामध्ये हा विषय लक्षात येणार नाही, कारण नोंदणीकृत कामगारांची संख्या 60 लाख ही काही कमी नाही. हे घेत असलेले निर्णय, भीती सगळे फेल गेलेले आहे. काय झालं हो यांचं दक्षता समितीचं?
दक्षता समितीने स्थापन केली, किती लोक बोगस निघाले जाहीर करावं त्यांनी. नुसता दहशत तयार करायची. आता आमदारांची कमिटी तयार करायला चाललेली आहे. काय होणार आहे? काय आमदारांना अधिकार आहे का? कायदेशीर अर्ज जर बांधकाम कामगारांनी केला असेल तर तो नामंजूर करायचा. हे असलं कुठल्याही काम आमदाराला करता येणार नाही, सांगता येणार नाही. जी कायद्यातली तरतूद आहे ती डावलता येणार नाही. तरी सुद्धा आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहोत. आम्ही कोल्हापूर खंडपीठामध्ये या आमदारांच्या कमिटीला विरोध केलेला आहे, ती रद्द करा अशी मागणी केली आहे. ती लवकरच सुनावणीस केस येणार आहे. त्याच्या आधी आम्ही हायकोर्टमध्ये एक विजय घेतलेला आहे की आचारसंहिता आता यापुढे कधीही लागू होणार नाही बांधकाम कामगारांच्या संदर्भात. आता तिसरी केस बोनसबद्दलची सुद्धा आम्ही टाकतोय. तर हे सगळं कामगारांनी लक्षात घ्यावं. न्यायालयीन खर्च जो आहे, उच्च न्यायालयामधला केसेसचा खर्च आहे, आंदोलनाचा खर्च आहे, आपण थोडं थोडी जरी मदत दिलीत कामगारांनी, कार्यकर्त्यांनी, तर हे सहज शक्य आहे. ती देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि 9 तारीख हा अल्टिमेटम आहे. 9 तारखेच्या पुढे जर यांनी त्यांनीच केलेल्या नियमाप्रमाणे ते वागले नाहीत तर आपण अपील अर्ज दाखल करायचे आहेत. त्याच्याबद्दलची सूचना प्रत्येक कलेक्टर कचेरीवर जाऊन आपण निदर्शने करा. निदर्शने करणे शक्य नसेल शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन द्या, ईमेल करा. निवेदन तुमच्याकडे आम्ही पाठवलेलं आहे, आणखीन पाठवू. आणि हे लक्षात घेऊन हा एक अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. आणखीन 9 दिवसानंतर या बांधकाम कामगारांच्या कामाबद्दल पूर्णपणे झपाट्याने परिवर्तन होणार आहे. परंतु ते परिवर्तन जे आहे ते कामगार जागरूक असतील तर ते आपल्या पदरात पडणार आहे, अन्यथा इतर कायद्याप्रमाणेच ते होणार आहे. त्यासाठी हे समजून घ्या. हा जो GR आहे 7 जुलैचा 25चा, तो तुम्ही MBOCW वरनं उपलब्ध करू शकता. आणि या पद्धतीने हा प्रश्न लक्षात घेऊन आता आम्ही जे कामगारांना महाराष्ट्रातल्या अनेक बांधकाम कामगारांचे फॉर्म भरणाऱ्यांना आम्ही युनियनचं अधिकारपत्र दिलेलं आहे. घ्या तुम्ही तसं, युनियनला अधिकार आहेत, सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, त्या अधिकाराचा वापर करा, संघटनेशी संपर्क करा आणि आपलं काम जास्तीत जास्त करा, न भीता न डगमगता. आपला विजय याच्यामध्ये आहे हे लक्षात घेऊन पुढील तयारी करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल जे आहे असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. माझा मोबाईल क्रमांक आहे, काही शंका असल्यास जरूर विचारा, 9960499366. धन्यवाद.